राहुरी कॉलेज येथे झेंडावंदन करून घरी जात असलेल्या दोन कॉलेज तरुणांच्या दुचाकीला शहरातील गाडगे महाराज आश्रमशाळेसमोर एका माल ट्रकने पाठीमागून जोराची धडक दिल्याने एक तरुण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. तसेच दुसरा अपघात बसस्थानकासमोर झाला असून त्यात दोन तरुण गंभीर जखमी झाल्याची घटना दिनांक 26 जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास घडली. राहुरी तालुक्यातील गोटुंबा आखाडा येथील संकेत सखाराम बाचकर वय 18 वर्ष आणि श्रीकांत हापसे हे दोन कॉलेज तरुण दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी सकाळी 8:30 वाजे दरम्यान राहुरी कॉलेज येथे झेंडावंदन करून दुचाकीवर आपल्या घरी जात होते. दरम्यान शहरातील गाडगे महाराज आश्रमशाळेसमोर त्यांच्या दुचाकीला TN 29 BZ 3381 या नंबरच्या मालट्रकने पाठीमागून जोराची धडक दिली. यावेळी संकेत बाचकर हा दुचाकीवरून पडून मालट्रकच्या चाकाखाली सापडला. मालट्रकचे चाक त्याच्या अंगावरून गेल्याने तो जागीच ठार झाला. तसेच तर श्रीकांत हापसे हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. संकेत बाचकर हा लोणी येथे BSc ॲग्रीचे शिक्षण घेत होता. संकेत बाचकर हा लोणी येथे BSc ॲग्रीचे कॉलेज येथे शिक्षण घेत आहे.
राहुरी
या घटनेमुळे गोटुंबा आखाडा परिसरात शोककळा पसरली आहे. संकेत त्याच्या पश्चात आई वडील, एक भाऊ असा परिवार असून संकेत याचे वडील सखाराम बाचकर हे स्कूल बसवर चालक म्हणून काम करतात. याचवेळी राहुरी बस स्थानकासमोर दुसरा अपघात झाला. त्यात कानडगाव येथील प्रसाद शरद गागरे वय 18 वर्ष आणि सार्थक कैलास आहेर वय 19 वर्षे हे दोन तरुण दुचाकीवर कानडगाव येथून डोंगरगण येथे जात होते. दरम्यान राहुरी बस स्थानकासमोर त्यांच्या दुचाकीला एका आयशर टेम्पोने जोराची धडक दिली. यात प्रसाद गागरे हा गंभीर जखमी झाला तर सार्थक आहेर हा किरकोळ जखमी झाला. शहरात दोन ठिकाणी झालेल्या अपघातात एक कॉलेज तरुण जागीच ठार तर तिघे जण गंभीर जखमी झालेत. या घटनांमुळे मयत व जखमी तरुणांच्या नातेवाईकांनी तीव्र संताप व्यक्त करत नगर मनमाड राज्य महामार्ग आणखी आणखी किती बळी घेणार असा प्रश्न उपस्थित केला आहे. TV news नेटवर्कसाठी प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.